मी मुंबई गोवा हायवेचा प्रवेशद्वार, म्हणजे दोन राज्याला जोडणाऱ्या प्रवेशद्वार जो आहे पूल, वाशिष्ठी पूल भादुशेतचा, त्या वाशिष्ठी पुलावर मी उभा आहे. आता या वाशिष्ठी पुलावर मुंबई गोवा हायवेचं काम गेली 18-17 वर्ष सुरू आहे. आम्ही अनेक वर्ष मागणी करतोय की ह्या जो नवीन पूल बांधलेला आहे, या नवीन पुलावर तुम्ही स्ट्रीट लाईट लावा. आम्ही नगर परिषदेकडे मागणी केली की ते हायवेवाल्याचं नाव सांगतात, हायवेवाले सांगितलं की नगर परिषदेचं नाव सांगतात. त्यामुळं रात्रीचं जाताना जे पायाने जाणारे लोक आहेत त्या ठिकाणी लाईट नाही, त्याच्यामुळे फार धोका निर्माण झालेला आहे. आणि त्या पुलाच्या बाजूला हे जी फुटपाथ ठेवलेली आहे, या फुटपाथची काय परिस्थिती आहे बघा. मग या फुटपाथला माणसांनी जायचं कसं, हे अनेक वेळा या लोकांना सांगून झालेलं आहे, हे लोक चालढकल करतात. आणि दुसरं महत्वाचं, या ठिकाणी या नदीमध्ये हा जो पूल आहे, या नदीच्या पुलावर अनेक गावाच्या जॅकवेल आहेत बाजूला. अगर नदीतनं पण पाणी खेचलं जातं, त्या जॅकवेलच्या पाणी ग्रामपंचायतींनी घेऊन या ठिकाणी पिण्यासाठी वापरलं जातं. या ठिकाणी रात्रीचे 10 ते 11 वाजता की चिकनचं जे वेस्टेज आहे आणि मच्छीचे जे वेस्टेज आहे, हे पिकअपमध्ये आणून या ठिकाणी या पाण्यामध्ये टाकलं जातं. मी अनेक वेळा तक्रारी केलेल्या आहेत, परंतु इथं लाईट नसल्यामुळं सगळा कचरा म्हणा काय जे असेल सगळं ते या पाण्यामध्ये टाकलं जातं आहे. त्यामुळं हे पाणी लोक पिण्यासाठी वापरतात, त्यामुळं रोगराई पसरण्याची शक्यता आहे. त्यामुळं जे कोण संबंधित असतील त्यांनी लक्ष दिलं पाहिजे. आणि मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे हे जो पूल आहे, दोन्ही पूल आहेत, हा बादुशक पूल आणि कळंबोस्ते पूल, या वाशिष्ठी पुलावर बाकीच्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये पुलावर लाईट लावलेली आहे. मग इथं कोकणामध्ये या दोन कळंबोस्ते आणि वालोपेच्या पुलावर लाईट लावायला यांचं काय दुखतंय? तर यांनी ताबडतोब लाईट लावली पाहिजे या ठिकाणी. इथं फार मोठ्या हायवेचं काम चालू आहे, ते पुरं होत नाही, ते अपघात होतात, त्यामुळे इथं लाईटची आवश्यकता आहे. त्यामुळे लाईट जर लागली तर इथं कचरा कोण टाकतो हे रात्रीचे येऊन तेही निदर्शनात येईल. पाणी दूषित होतं हे लक्षात घ्या, पाणी दूषित होतंय, रोगराई येईल, जबाबदारी तुम्हाला पत्करावी लागेल. तर तातडीने याच्यावर उपाययोजना झाली पाहिजे अशी माझी मागणी आहे.